टप्पावाढ संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीची वाट पाहु नका, लवकरात लवकर आझाद मैदान गाठा. फाईल उपमुख्यमंत्र्यांच्या सहीच्या प्रतिक्षेत, शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत मैदान सोडणार नाही, तर आंदोलनाची दिशा बदलणार. यामध्ये आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांकडून टप्पावाढी संदर्भात आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये अजूनही शिक्षकांना टप्पावाढीचा जो निर्णय पाहिजे तो झालेला नाही. टप्पावाढ मंत्रिमंडळाची बैठक शिक्षकांनी न पाहता आझाद मैदान या ठिकाणी उपस्थिती दाखवावी, संख्या जेवढी असेल तेवढी लवकर हा निर्णय होईल आणि त्यानंतर शासन निर्णय होईल असं देखील शिक्षकांकडून आता आवाहन करण्यात येत आहे. टप्पावाढ संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीची वाट न पाहता फाईल जी आहे ती अजूनही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतीक्षेत आहे सहीच्या, आणि त्यामुळं जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं. सोमवार, मंगळवार, बुधवार हा 3 दिवस जे आहे सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. कारण अजूनही जो ठोस त्या ठिकाणी शिक्षकांना जो निर्णय पाहिजे तो अजूनही त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळत नाहीये आणि त्यामुळं लवकरात लवकर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर निर्णय करून घ्यायचा असेल आणि शालेय शिक्षण मंत्र्यांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठिंबा जर द्यायचा असेल हे काम पूर्ण होण्याकरिता तर जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं, जेणेकरून जी काही अडथळा आणणारे काही ज्या व्यक्तिमत्व आहे तर त्यांच्या करिता या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं देखील आवाहन आता शिक्षकांकडून करण्यात येत आहे. त्याचसोबत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही असा चंग जो आहे तो आता शिक्षक समन्वय संघातर्फे बांधण्यात आलेला आहे आणि याला पाठिंबा जो आहे तो सर्व शिक्षकांकडून देखील मिळत आहे. तसेच या फाईलवरती जर सही जर झाली नाही तर आंदोलनाची दिशा देखील बदलण्याचे सूर जे आहे आणि त्याचे संकेत शिक्षक समन्वय संघातर्फे देण्यात आलेले आहे. त्यामुळे अत्यंत निर्णायक वेळेवरती हे आंदोलन येऊन पोहोचलेलं आहे. शिक्षकांना जर आंदोलनाचा पुढचा टप्पा घ्यायचा असेल तर निश्चितच आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने आपल्या शाळेतील, कॉलेजमधील शिक्षकांचं नियोजन करून उपस्थिती जर असेल तरच त्याची नोंद ही घेतली जाते. याचं उदाहरण नुकतंच आपण बघितलेलं देखील आहे आणि त्यामुळं जास्तीत जास्त संख्येने सोमवार, मंगळवार, बुधवार आझाद मैदान मुंबई या ठिकाणी, कारण केव्हाही मंत्रिमंडळ बैठक जी आहे ती होऊ शकते. मंत्रिमंडळ बैठक सोमवारी देखील होऊ शकते, मंगळवारी देखील होऊ शकते, बुधवारी देखील होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही निश्चित दिवशी न येता सोमवार, मंगळवार, बुधवार जे आहे ते 3 ते 4 दिवसाचं नियोजन करून शिक्षकांनी उपस्थित राहावं आणि आपला जो निर्णय आहे तो निर्णय करून घ्यावा आणि निर्णय झाल्यानंतर शासन निर्णय देखील निर्गमित करण्याकरिता सर्वांनी प्रयत्न करावा, त्यानंतरच शिक्षकांना न्याय मिळेल. आणि याकरिता शिक्षक समन्वय संघाचा जो काही पाठपुरावा आहे मंत्रालय स्तरावरती तो देखील सुरू आहे. मात्र शिक्षण मंत्र्यांना पाठिंबा देण्याकरिता शिक्षण मंत्र्यांना जे कामकाज आहे त्यामध्ये पटपट पुढं फाईल कोणाचाही अडथळा न येण्याकरिता निश्चित शिक्षकांची संख्या ही खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आता शिक्षक समन्वय संघातर्फे देखील करण्यात आलेलं आहे, शिक्षकांकडून करण्यात आलेलं आहे.